जालन्यातील आरटीओकडून सर्वसामान्यांना सहा सहा महिने वेठीस धरलं जात असल्याचा आरोप. विविध कामांसाठी येणारे सर्वसामान्य नागरिक आरटीओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून सध्या वेठीस धरले जाते. एकीकडे आधीच अपुरे मनुष्यबळ असलेल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांकडून सर्वसामान्य नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत असून सहा सहा महिन्यापासून अनेक नागरिकांची कामे खोळंबली आहेत. जालना येथील आरटीओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे इथे येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. वाहन परवाना असो किंवा वाहन हस्तांतरण असो अथवा अन्य कुठले काम, येथील कर्मचारी हे सतत टाळाटाळ करत असल्याचा आरोप शेख मुजीब यांनी केलाय.
मेरा एक गाड़ी ट्रांसफ़र करने का है सर. एक महीने से मैं चकरा मार मार के परेशान है यहाँ पे. साहब ही नहीं बोलते, जब भी गए साहब नहीं बोलते. साहब आएंगे तो बस उनको बोले मिले तो बोलते अभी ऑर्डर एजेंट के पास से आए नहीं देंगे, पुटअप में है. और पहले तो मिलते ही नहीं, फ़ोन भी नहीं उठाते. दस बार मैं आके जाता रोज़, कर्मचारी भी नहीं रहते, कोई भी नहीं रहते. अब यहाँ पे तो एक गाड़ी नाम पे करने के लिए दो महीने लगते सर. बहुत परेशान है हमारे साथ में. आज अब बाहर से लोग आते होंगे तो कितने परेशान होते होंगे. वैसे भी लोग हैं सामने, उनसे भी आप पूछ सकते हैं.
तर या कार्यालयातून जिल्ह्यातून आणि जिल्हाबाहेरून अनेक लोक येतात. मात्र या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकारी सतत गैरहजर राहत असल्याने लोकांची कामे वेळेवर केली जात नसल्याचा आरोप वाहन व्यावसायिक नितीन काशिंदे
तुम एक काम करो, कोहिनूर पे हमीद पे से ले लो जाके.
असे आहे की इथे लायसन काढायला आलो तर अधिकारी चक्रावर चक्रा मारायला लावतात, तारखावर तारखा देतात.
यांनी केलाय.
इथं गाडी नावावर करायला आलो तर तारखावर तारखा भेटतात. सर्व समस्या ह्या काही समस्या सोडवताच जाईना नाहीत. साहेब साहेबांना भेटायला आलो, या साहेबाकडे जा, त्या साहेबाकडे जा. आता इथून पुढे करायचं काय? इथं खूप समस्या आहेत. जर माणूस साठ सत्तर किलोमीटर लांबून येतो तरी काम होत नाही. आम्ही राहणार खेड्याचे, जालना आर टी ओ खूप लांब आहे, टोल नाक्याच्या पुढं आहे. किती किती दिवस पैसे घालायचे, किती दिवस पैसे खर्च करून यायचे? इथं आलो तर काम झालं पाहिजे या अपेक्षेने आम्ही घरून येतो, पण इथं तारखावर तारखा देतात, कामं व्हायले नाहीत, काही नाही. इथं एजंटला पैसे दिले तरच काम होतात.